पहा सन मराठीवरील तुझी माझी जमली जोडी या मालिकेतील सई म्हणजेच अभिनेत्री अस्मिता देशमुखची खरी कहाणी. अस्मिताचा जन्म 29 जून रोजी पुण्यात झाला. तिने SNDT girls कॉलेजमधून BSc मध्ये पदवीचे शिक्षण पूर्ण केलंय. लहानपणापासूनच अस्मिताला गायनाची आणि अभिनयाची प्रचंड आवड होती. त्यामुळे शाळेत असताना ती विविध सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये भाग घ्यायची. तिने आजवर अनेक नाटक, शॉर्ट फिल्म्स आणि व्हिडिओ अल्बम सॉन्ग मध्ये काम केलंय. 2020 मध्ये zee मराठीवरील देव माणूस या मालिकेतून अस्मिताने छोट्या पडद्यावर पदार्पण केलं. या मालिकेत तिने डिंपल ही भूमिका साकारली होती. तिला या भूमिकेमुळे प्रेक्षकांचं भरभरून प्रेम मिळालं. त्यानंतर आता अस्मिता तुझी माझी जमली जोडी मालिकेत मुख्य भूमिकेत झळकत आहे. खऱ्या आयुष्यात ती अविवाहित आहे. तर तुम्हाला अभिनेत्री अस्मिता देशमुख आवडते का, हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.